कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये नवनियुक्त शिक्षकांची निवड झालेल्या शिक्षकांना नियुक्त्या देण्यासंदर्भात आज जिल्हा परिषदेसमोर भावी शिक्षकांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. आपल्यासोबत काही या ठिकाणी आंदोलक आहेत, भावी शिक्षक आहेत, बोलूयात त्यांच्याशी. काय सांगाल, नेमकी काय मागणी होती तुमची?
जवळजवळ फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्या शिफारसपत्र याद्या जिल्हा परिषदेला प्राप्त झाल्या होत्या 25 फेब्रुवारीला. त्यानंतरनं 4 मार्च ते 9 मार्चच्या दरम्यान आमच्या इथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेण्यात आलं. पण त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळं आम्हाला म्हणजे नियुक्त्या देण्यास अडथळा येत होता. पण आता आचारसंहिता शिथिल झाली होती, मग आम्ही नियुक्त्या कधी मिळतील असं विचारलं होतं, तर आम्हाला तोंडी आश्वासन मिळालं होतं की आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. पण सिंधुदुर्गमध्ये आचारसंहिता असताना सुद्धा बदली झाली अशा आशयाचं प्रहार न्यूजपेपरमध्ये न्यूज आल्यानंतर आम्ही सगळ्या मुलांनी असं निर्धार केला की आपण एकदा जाऊन भेटूया, कारण बाकीच्या जिल्हा परिषदमध्ये जर बदली प्रक्रिया होऊन नियुक्त्या दिल्या जात असतील तर आपल्या जिल्हा परिषदमध्ये का नाही. तर आम्ही आज त्याच्या संदर्भात CO साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं की जे काही सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये बदली प्रक्रिया राबवलेली आहे त्याच्यासाठी कुठलं पत्र वगैरे त्यांना प्राप्त झालेलं आहे का, किंवा त्यांनी कुठली वेगळी परमिशन घेतलेली आहे का, हे बघून आम्ही बघतो पुढची प्रोसेस कशी करायची. त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणलो होतो की किमान वेळापत्रक, जसं की सोलापूर जिल्हा परिषदेनं आचारसंहितेनंतरचं वेळापत्रक डिक्लेअर केलेलं आहे, त्या पद्धतीचं वेळापत्रक आम्हाला तुम्ही डिक्लेअर करा. तर CO साहेबांनी आम्हाला आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वेळापत्रक वेबसाईटवरती डिक्लेअर करतो असं सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त ज्या काही पर्सनल अडचणी आहेत त्या पर्सनल अडचणी ज्यावेळी प्रशासकीय सेवेमध्ये आपण येतोय त्यावेळी प्रत्येकाची अडचण असू शकते, पर्सनल अडचण.
आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक मिळणार असं सांगितलेलं आहे. आता इथून पुढची भूमिका काय असणार आहे आणि तू कुठून आलाय सांग.
मी राम खडबडे, मी आलो धाराशिव जिल्ह्यातून. आता आमची पुढची काय भूमिका म्हणजे असं नॉर्मलच आहे, असं म्हणजे काय मी प्रशासनावरती नाराज नाही आहेत. फक्त आमच्या त्यांना समस्या सांगायच्या होत्या की काही जी महिला आहेत की ज्या विदर्भातून म्हणा किंवा गोंदिया, भंडारा इकडून आलेल्या आहेत, मग त्यांच्या काही फॅमिली पण सोबत आहेत. मग पती पती एकत्रीकरण नसल्यामुळं ते काही काही जणांचे पती तिकडे आहेत, पत्नी इकडे आहेत. मग इथं आल्यानंतर मग त्यांना सेटल होण्यासाठी त्यांचं कुटुंब, शाळा विद्यार्थ्यांची असेल, मग मुलांची शाळा असेल, मग त्या सगळ्या गोष्टीचं नियोजन करण्यासाठी आम्हाला अगोदर ती वेळापत्रक या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध करणं गरजेचं होतं. मात्र आज आमच्या ह्या सगळ्या एकत्रीकरणामुळं त्यांनी आमच्यासमोर आज थोडा वेळ दिलेला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत ते 6 वाजेपर्यंत आम्हाला ते वेळापत्रक देणार आहेत.
म्हणजे सीओनी जे आश्वासन दिलेलं आहे ते तुम्हाला मान्य आहे, सकारात्मक आहे त्या संदर्भात?
हो, सकारात्मक आहे.
ठीक आहे. तुम्ही?
सर, अजून एक सीओ साहेबांनी अशी सूचना सांगितलेली आहे की जे शिक्षक नियुक्त झालेले आहेत तर यांची नेमणूक करताना आम्ही पूर्णपणे पारदर्शकपणे करणार आहे आणि नियुक्ती करताना जे काही समुपदेशन होणार आहे ते इन कॅमेरा आम्ही समुपदेशन करणार आहे. त्याच्यामुळं जे कोणी कॅन्डिडेट आहेत जे की वशिला लावून वगैरे जवळची शाळा मिळण्यासाठी प्रयत्न करतात त्याला ते आळा घालणार आहेत पूर्णपणे आणि पूर्ण प्रक्रिया ही जी आहे ती पारदर्शकपणे राबवली जाणार आहे.
खरं तर तुम्ही पाहिलं की राज्यभरातून या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत की लवकरात लवकर नियुक्त्या मिळाव्यात. तुम्ही जर पाहिलं की या ठिकाणी काही महिला सुद्धा आहेत, मुलं लहान लहान मुलं घेऊन सुद्धा या महिला ज्या आहेत ते या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये आलेत की आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्या. कारण खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून निवड झालेली आहे, मात्र या ठिकाणी त्यांची कागदपत्र पडताळणी झाली, मात्र निवड नियुक्त्या ज्या आहेत त्या दिलेल्या नव्हत्या. मात्र आज प्रत्यक्षात सीओंना भेटल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आज संध्याकाळपर्यंत वेळापत्रक जे आहे ते देण्यात येईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जो कालबद्ध कार्यक्रम आहे त्या पद्धतीने अंमलबजावणी केली जाईल आणि सीओने दिलेल्या आश्वासनाला सकारात्मक असल्याचं या उमेदवारांनी सांगितलंय. Javed Tamboli, महासत्ता, कोल्हापूर.